नमस्कार, स्वागत आहे आपले Kallakalpana यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण अशा या प्रकारची हाफ पॅन्ट कशी शिवायची हे बघणार आहोत. याचं संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला आज दाखवणार आहे. आता या पॅन्टसाठी तुम्ही पॅन्टवरूनच डायरेक्ट मापं घेऊ शकता किंवा अंगावरूनही मापं घेऊ शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी अंगावरून मापे घेऊन या पॅन्टचं कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार आहे. ही पॅन्ट शिवायला अतिशय सोपी आहे आणि अगदी अर्धा मीटर कापडामध्ये शिवून तयार होते. आपल्याकडे जे आहेराचे शर्ट पीस, पॅन्ट पीस पडूनच असतात, त्यापासूनही तुम्ही घरातील मुलांना अशा छोटे छोटे हाफ पॅन्ट किंवा फुल पॅन्ट शिवू शकता. आता या व्हिडिओमध्ये आपण जी मापं घेतलेली आहेत त्या मापांमध्ये तुम्ही अर्धा ते एक इंच बदल करूनही तुम्हाला हवे त्या मापाच्या पॅन्ट शिवू शकता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात, पाहूया त्यासाठी काय काय लागतं ते. आता यासाठी आपण अंगावरून मापं घेणार आहोत. हा आठ वर्षाचा मुलगा आहे, तर यासाठी आपल्याला फक्त चार मापांची गरज लागणार आहे. कंबर घेर, सीट घेर, बॉटम घेर आणि पॅन्ट उंची. तर आपण आता अंगावर माप घेऊयात.
तू तर माझ्यासाठी काय शिवती?
कमर घेर एकवीस इंच आहे. सीट घेराचं माप घेताना पूर्ण असं मध्यभागी माप घ्यायचं आहे. सीट घेर आहे साडेबावीस इंच. पॅन्टचा बॉटम आपण आपल्या आवडीनुसार घेऊ शकतो, परंतु मी इथे या पॅन्टच्या मापानुसारच घेणार आहे. बॉटम घेर आहे सोळा इंच. पॅन्टची उंची चौदा इंच आहे. ही पॅन्टची उंची घेताना तुम्हाला हव्या त्या मापाची घेऊ शकता, म्हणजे तेरा इंच, बारा इंच, तुमच्या आवडीनुसार ही पॅन्टची उंची घेऊ शकता. इथे मी हा पॅन्ट पीसचा एक तुकडा घेतलेला आहे. इथे मी कापडाची दुहेरी घडी केलेली आहे आणि याची रुंदी मी साधारण साडे अठरा घेतलेली आहे. पुन्हा आपल्याला याची आणखी एकदा घडी करायची आहे, म्हणजे आपल्याला याची चार पदरी घडी करून घ्यायची आहे. इथं वरती साधारण दोन इंच मार्किंग करायचं आहे कमरपट्टी दुमडण्यासाठी. इथं अशी रेष आखून घ्यायची आहे. या मार्किंगच्या खाली आपल्याला उंचीचं माप टाकायचं आहे. चौदा इंचावर मार्किंग करते आहे. या मार्किंगच्या खाली पट्टी दुमडण्यासाठी दीड इंचावर मार्किंग करायचं आहे. सीट घेराचं माप एकवीस आलेलं आहे, तर एकवीसचा चौथा करायचा आहे. एकवीसचा चौथा सव्वा पाच आणि त्यामध्ये दोन ते अडीच इंच मिळवायचं आहे आणि इथे कमर घेराचं माप टाकायचं आहे. जिथं आपण साधारण साडेसात इंच माप घेणार आहोत. इथून खाली आपल्याला आसनचं माप घ्यायचं आहे. इकडं सुट्या पदरांकडं आसनचं माप घेतानाही सीट घेराचा चौथा अधिक दोन इंच घ्यायचा आहे, म्हणजे साडेसात इंच घ्यायचं आहे.
या आसनच्या मापापासून पुढे दोन ते अडीच इंचावर घ्यायचा आहे. इथं मी दोन इंचावर मार्किंग करत आहे आणि अशी रेष आखते. आता हा जो कॉर्नर आहे इथून साधारण पाऊण ते एक इंचावर मार्किंग करायचं आहे आणि इथं असा गोल आकार देऊन घ्यायचा. बॉटम घेराचं माप सोळा इंच आहे, तर याचा अर्धा भाग घ्यायचा आहे म्हणजे आठ इंच घ्यायचा आहे. हे मार्किंग आणि इकडचं मार्किंग जोडून घ्यायचं आहे रेषेने. इथे खाली रेष वाढवायची आहे आणि बरोबर हे आखलेलं बाहेरचं मार्किंग आपलं कटिंग करून घ्यायचं आहे. कधी कधी आपल्याकडे कापड कमी असतं, त्यावेळी अशा या घेतलेल्या मापांमध्ये अर्धा ते पाव इंच कमी जास्त झालं तरी काही हरकत नाही. आपल्या चॅनलवर तुम्हाला पर्स मेकिंगचे भरपूर व्हिडिओ पाहायला मिळतील, परंतु माझ्याकडे जसं काम असतं त्याप्रमाणे मी व्हिडिओ बनवत असते. आजही सुट्टीसाठी आलेल्या भाच्यासाठी एक छानशी हाफ पॅन्ट शिवत आहे आणि तीच तुमच्याशी शेअर करते. आता हे दोन्ही पार्ट आपले कट करून झालेले आहेत. आता एकमेकांना जोडून घ्यायचे आहेत. या दोन्ही भागांच्या सुलट बाजू समोरासमोर करायच्या आहे आणि इथं आसनचा भाग जोडून घ्यायचा आहे. इकडचाही हा आसनचा भाग इथं असा जोडून घ्यायचा आहे. मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने आणि बारकाव्यांसकट सांगण्याचा प्रयत्न करत आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर जर नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईबही नक्की करा, म्हणजे तुम्हाला असे छान छान व्हिडिओ पाहायला मिळतील. या दोन्ही टिपा देऊन झालेल्या आहेत. आता आपण हा बॉटम शिवून घेणार आहोत, म्हणजे बॉटमची पट्टी आपल्याला दुमडायची आहे, त्यासाठी दोन्ही भाग असे वेगळे करून घ्यायचे आहेत. इथं बॉटम पट्टी तुम्ही तुम्हाला हवं तर दोन इंचही दुमडू शकता. इथं मी दीड इंचावरच मार्किंग करणार आहे आणि दीड इंच पट्टी दुमडून घेणार आहे. हे मार्किंग मी आतल्या बाजूने करते आहे. असं मार्किंग करून घेतलं की आपल्या टिपा अगदी सरळ येतात. ही पट्टी आतल्या दिशेला दुमडायची आहे. सुरुवातीला इथं अर्धा इंच आतमध्ये फोल्ड करायचं आणि बरोबर या मार्किंगवर असं आतमध्ये फोल्ड करायचं आहे आणि इथे एक टिप देऊन घ्यायची आहे. यापूर्वी आपल्या चॅनलवर मी बाळासाठी अगदी वेगवेगळ्या प्रकारचे झबले शिवलेले आहेत आणि टोपड्यांचे वेगवेगळे प्रकार दाखवलेले आहेत. ते व्हिडिओ तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन नक्की पहा. इकडच्या पायाची पट्टी आपण दुमडून घेणार आहोत. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ पाहता पाहता एक लाईक नक्की करा मैत्रिणींनो. तुमच्या भरपूर लाईक्स पाहून मग नवीन काम करायला मला छान ऊर्जा मिळते. आता दोन्ही पायाचे भाग असे व्यवस्थित जोडून घ्यायचे आहेत आणि इथे आपल्याला अर्धा इंच मार्जिन सोडून टीप द्यायची आहे. दोनही पायांच्या बॉटमच्या पट्ट्या दुमडताना सिंगल टीप द्यायची आहे आणि इथं मात्र मध्यभागी टीप देताना दोनदा टीप देऊन छान पक्क करून घ्यायचं. इथली टीप देऊन झालेली आहे. वरती इथं आपल्याला आता इलास्टिक जोडून घ्यायचं आहे. इथे हे मी एक इंची इलास्टिक घेतलेलं आहे. तर या इलास्टिकची लांबी घेताना कमर घेरापेक्षा साधारण दोन ते तीन इंचांनी कमी घ्यायची आहे. इलास्टिकची रुंदी साधारण इथं मी एकोणीस इंच घेतलेली आहे. आता इथून वरतून आत आतल्या दिशेला आपण दोन इंचावर मार्किंग करून घेऊया, म्हणजे इलास्टिक जोडायला आपल्याला सोपं जाईल. तुम्हाला जर सराव असेल तर तुम्ही अंदाजे अशी पट्टी दुमडू शकता, परंतु असं मार्किंग करून जर पट्टी दुमडली तर आपली पट्टी मग अगदी सुपिरियरपणे शिवली जाते. आता ही कमरेची पट्टी आपल्याला दुमडून घ्यायची आहे, त्यासाठी इथं पाव इंच असं आतल्या दिशेला दुमडायचं आहे आणि हे जे मार्किंग केलं आहे बरोबर या मार्किंगवर ही पट्टी दुमडून अशी सलग गोलाकारपणे टीप देऊन घ्यायची आहे. तुम्हाला हवं तर इथं दोन ऐवजी वरती दीड इंच पट्टी फोल्ड करू शकता, परंतु दोन इंच फोल्ड केल्यामुळे इलास्टिक आपलं अगदी मोकळेपणाने याच्यामध्ये टाकलं जातं. इथं मध्यभागी टीप देताना एक दोन इंच भाग मोकळा सोडायचा आहे, म्हणजे इथून आपण इलास्टिक टाकून घेणार आहोत. तुमच्याकडे असं इलास्टिक घरामध्ये नसेल किंवा असं इलास्टिक जोडायला तुम्हाला अवघड वाटत असेल मैत्रिणींनो, तर याऐवजी तुम्ही कापडाची नाडी करूनही याला जोडू शकता. ही कमरेची पट्टी आपली अशी आतल्या दिशेला दुमडून झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये इलास्टिक टाकून घेणार आहोत. यासाठी मी सेफ्टी पिन घेतली आहे. सेफ्टी पिनच्या मदतीने आपण हा जो मोकळा सोडलेला भाग आहे इथून हे इलास्टिक आतल्या दिशेला टाकून घेऊयात. आपल्या चॅनलवर लहान मुलांचे कपडे अशी एक मी स्वतंत्र प्लेलिस्ट केली आहे मैत्रिणींनो. आपल्या चॅनलच्या पेजवर जाऊन तुम्ही नक्की ते व्हिडिओ पहा आणि यामध्ये तुमच्याकडे काही आयडियाज असतील तर त्या मला कमेंट करून नक्की सांगा. इथून हे इलास्टिक काढून घेतल्यानंतर हे इलास्टिक एकमेकांवर असं अर्धा इंच थोडंसं ओव्हरलॅप करायचं आहे आणि इथं दोनदा तीनदा टिप देऊन छान पक्कं करून घ्यायचं. हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या शहरातून पाहत आहात तेही मला कमेंटमध्ये सांगा मैत्रिणींनो, म्हणजे मला कळेल की माझे व्हिडिओ किती दूरपर्यंत पोहोचत आहेत. इथे छान असं पक्कं केल्यानंतर इलास्टिक आतल्या दिशेला टाकायचं आहे आणि हा जो मोकळा सोडलेला भाग आहे इथं टिप देऊन पक्कं करून घ्यायचं. आता इलास्टिक असं हाताने छान सगळीकडे ओढून प्रेस करून घ्यायचं आहे. आता इथं तुम्ही मध्यभागी अशी एक टिप देऊन हे छान पक्कं करून घेऊ शकता. ही ऑप्शनल आहे, तुम्हाला हवी तर देऊ शकता, नाही दिली तरी चालेल. अशी ही टिप देताना हा संपूर्ण भाग असा ओढून धरायचा आहे. इथे इलास्टिक जोडताना थोडंसं लक्षपूर्वक पहा मैत्रिणींनो. इथे एक तुम्हाला मी ट्रिक सांगत आहे इलास्टिक जोडण्यासाठी. ही टिप देताना मी हा भाग इकडे थोडासा ओढत आहे आणि ही टिप सुरू केल्यानंतर इकडचाही भाग असा थोडासा या बाजूला ओढत आहे. याप्रमाणे संपूर्ण टिप कंप्लीट करायची आहे. आता ही पॅन्ट आपण अशी उलटवून घेऊयात. छानपैकी आपली ही हाफ पॅन्ट शिवून झालेली आहे. इस्त्री केल्यानंतर या पॅन्टला आणखीनच छान लुक येईल. आता या हाफ पॅन्टपेक्षा मी थोडंसं एक दोन इंचानी उंचीचं माप जास्तच घेतलेलं आहे, कारण की सडपातळ मुलं असलं की त्यांना अशी एकदमच शॉर्ट पॅन्टपेक्षा अशा उंच पॅन्ट छान दिसतात, म्हणून मी माप थोडंसं उंचीला जास्त घेतलेलं आहे एक दोन इंचाने. हे इलास्टिक असं ओढून शिवल्यामुळे सगळीकडे एकसारखं स्प्रेड झालेलं आहे, पाहू शकता, आणि याला लुकही छान आलेला आहे.
आता या पॅन्टसारखीच मी इथं दुसरी ही एक पॅन्ट शिवलेली आहे. कुर्तीच्या उरलेल्या तुकड्यांपासून ही पॅन्ट शिवली आहे आणि या पॅन्टला मी इथं पाव इंचाचा इलास्टिकचा वापर केलेला आहे.
ही पॅन्ट शिवताना माझ्याकडे जे इलास्टिक अवेलेबल होतं तेच मी इथं वापरलेलं आहे.
पाहू शकता ही पॅन्टही अतिशय छानपैकी शिवली गेलेली आहे. तर तुम्ही असंच घरच्या घरी अगदी उरलेल्या तुकड्यांपासून छोट्या छोट्या पॅन्ट शर्ट शिवू शकता. आपल्या चॅनलवर यापूर्वीच या कापडाची मी एक वेस्ट बॅग शिवून दाखवलेली आहे, तो व्हिडिओ तुम्हाला आवडेल. आपल्या चॅनलच्या पेजवर जाऊन तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही लाईक केल्यामुळे यूट्यूब माझे व्हिडिओ इतरांसमोर आणतं आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुपमध्ये शेअर करा. चॅनलवर जर नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईबही करा आणि बाजूला जी बेल आयकॉन दिलेली आहे त्यावरही प्रेस करा, म्हणजे माझे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.